महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला बाई मी जाते, शिंगणापूरला बाई मी जाते, बेल फूल घेऊन शंभूला वाहते, बेल फूल घेऊन शंभूला वाहते. महादेवाच्या पिंडीवरी बेलाचा भार, महादेवाच्या पिंडीवरी बेलाचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला जाते दही दूध घेते, शिंगणापूरला जाते दही दूध घेते, शंभूला माझ्या अभिषेक करीते, शंभूला माझ्या अभिषेक करीते. महादेवाच्या पिंडीवरी धोत्र्याचा भार, महादेवाच्या पिंडीवरी धोत्र्याचा भार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला जाते दवना मी घेते, शिंगणापूरला जाते दवना मी घेते. महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार, महादेवाच्या पिंडीवरी दवण्याचा भार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते, शिंगणापूरला जाते कावड खांदी घेते. महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार, महादेवाच्या डोंगरावर पताक्याचा भार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार. महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार, महादेवाच्या पिंडीवरी दुधाची धार. पार्वती करीते 16 सोमवार, पार्वती करीते 16 सोमवार, 16 सोमवार. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. वाळूचा महादेव केला ग, वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. वाळूचा महादेव केला ग, वाळूचा महादेव केला ग, पाण्यानं विरघळून गेला ग, पाण्यानं विरघळून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. बेला फुलांचा महादेव केला ग, बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हानं सुखून गेला ग, उन्हानं सुखून गेला ग. बेला फुलांचा महादेव केला ग, बेला फुलांचा महादेव केला ग, उन्हानं सुखून गेला ग, उन्हानं सुखून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. भावभक्तीचा महादेव केला ग, भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. भावभक्तीचा महादेव केला ग, भावभक्तीचा महादेव केला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग, हृदयात ठेवा ठेवून गेला ग. मला रानात वनात जायाचं, मला रानात वनात जायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं, भोलेनाथाचं दर्शन घ्यायाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे किती सुंदर. नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, नंदी नंदेश्वर नेत्री पाहत. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई पावन. श्रद्धा भाव भक्ती पूजन करत, श्रद्धा भाव भक्ती पूजन करत. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. नारळ नको, हार नको, नको पितांबर, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. नारळ नको, हार नको, नको पितांबर, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. हर हर महादेव मुखी बोलत, हर हर महादेव मुखी बोलत. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. विठ्ठलाची रखुमाई, गणपतीची सरस्वती. विठ्ठलाची रखुमाई, गणपतीची सरस्वती. शंकराची पार्वती महादेवा.
शंकराची पार्वती महादेवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. विठ्ठलाचा बुधवार, गणपतीचा मंगळवार. विठ्ठलाचा बुधवार, गणपतीचा मंगळवार. शंकराचा सोमवार महादेवा. शंकराचा सोमवार महादेवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला अबीर, गणपतीला गुलाल. विठ्ठलाला अबीर, गणपतीला गुलाल. शंकराचे भस्म महादेवा. शंकराचे भस्म महादेवा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. विठ्ठलाची एकादशी, गणपतीचे संकष्टी. विठ्ठलाची एकादशी, गणपतीचे संकष्टी. शंकराची आहे महाशिवरात्री. शंकराची आहे महाशिवरात्री. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी माळ, गणपतीला दुर्वा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. महादेवाच्या पिंडीवर बेल शोभे हिरवा. बेल शोभे हिरवा.